नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पेरूचे बाजारभाव पाहणार आहोत. तर पहिल्यांदा पाहूयात छत्रपती संभाजीनगर येथील पेरूचे बाजारभाव. हे सर्व बाजारभाव हे प्रति क्विंटलचे आहेत. आता संभाजीनगर येथे प्रति क्विंटल पेरूचे बाजारभाव कमीत कमी पंधराशे रुपये दर होता, जास्तीत जास्त पंचवीसशे रुपये दर होता आणि सरासरी जर दर काय होता तर दोन हजार रुपये प्रति क्विंटलला होता. <clears throat> Mumbai fruit मार्केटला पेरूचा दर प्रति क्विंटलला होता अडीच हजार रुपये, कमीत कमी दर होता अडीच हजार रुपये व जास्तीत जास्त दर होता पाच हजार रुपये आणि सरासरी सर्वसाधारण दर होता सदोतीसशे पन्नास रुपये. श्रीरामपूरमध्ये पेरूचे प्रति क्विंटलचे दर असे होते, कमीत कमी दर होता दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर होता अडीच हजार रुपये आणि सरासरी दर होता बावीसशे रुपये. नाशिक येथे पेरूचा दर प्रति क्विंटलला कमीत कमी दीड हजार रुपये, जास्तीत जास्त अडीच हजार रुपये आणि सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल दर होता. महाराष्ट्रामध्ये पेरूला सर्वात जास्त कमी दर सोलापूर या ठिकाणी होता. त्याचे आजचे दर असे होते, कमीत कमी पाचशे रुपये प्रति क्विंटल दर होता, जास्तीत जास्त एक हजार रुपये प्रति क्विंटल दर होता आणि सरासरी सहाशे रुपये प्रति क्विंटल दर होता. यानंतर अमरावती येथे प्रति क्विंटल पेरूला दर हे बावीसशे रुपये होता, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये होता आणि सरासरी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल दर होता. यानंतर जळगावमध्ये पेरूला दर प्रति क्विंटल दोन हजार रुपये कमीत कमी दर होता, जास्तीत जास्त तीन हजार रुपये होता आणि सरासरी पंचवीसशे रुपये दर होता. सांगली येथील मार्केटमध्ये पेरूसाठी दर कमीत कमी पंधराशे रुपये प्रति क्विंटल होता, जास्तीत जास्त तीन हजार रुपये होता आणि सरासरी बावीसशे पन्नास रुपये होता. बारामती येथे प्रति क्विंटल पेरूला दर हा एक हजार रुपये प्रति क्विंटल होता, कमीत कमी जास्तीत जास्त हा दोन हजार रुपये होता आणि सरासरी पंधराशे रुपये होता. तर हे होते आजचे पेरूचे दर. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.